ओ शुभ स्वागतम, ओ शुभ स्वागतम. हे संमेलन मना मनांचे, हे संमेलन मना मनांचे, धवल विमलया भाव फुलांचे, धवल विमलया भाव फुलांचे, परागातील हे हर्षाचे, परागातील हे हर्षाचे, उधळीत गंध सुगंध, ओ उधळीत गंध सुगंध, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. शांत विमलया सुरम्य वेळी, शांत विमलया सुरम्य वेळी, स्वर कमलांची फुलत पाकळी, स्वरा स्वरांतून गंधित उधळी, स्वरा स्वरांतून गंधित उधळी, हृदयीचा रसरंग, ओ हृदयीचा रसरंग, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
जे काही उद्दिष्ट आहे तर संस्कृती, साहित्य, संस्कार, कला, क्रीडा आणि पर्यावरण संवर्धन या विषयाच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी आम्ही सर्व कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे घटक सदैव कार्यरत असतो. आणि हेच नाही तर त्याच्याबरोबर समाजसेवा आणि आध्यात्मिक, त्याचबरोबर पर्यावरणाची देखील सेवा करीत असतो. स हा अंक संपूर्ण महाराष्ट्राच काय तो गोवा आणि कर्नाटकपर्यंत जाऊन पोहोचला आहे. अतिशय सिद्धहस्त, विचारवंत, तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, प्राध्यापक, शिक्षक हे सर्व लेखक, साहित्यिकांनी हा अंक आपल्या साहित्यातून समृद्ध केला आहे. त्यांना ऊर्जा व प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही दरवर्षी कथा विभाग, त्याचबरोबर कविता विभाग आणि लेख विभागामध्ये चार चार पारितोषिकं देत असतो. असं आजपर्यंत आम्ही जवळजवळ बारा वर्षामध्ये जवळजवळ दीडशे साहित्यिकांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर कवींना प्रोत्साहित करण्यासाठी प्रत्येक प्रकाशनाच्या कार्यक्रमानंतर कवी संमेलन या या ठिकाणी आम्ही आयोजित करत असतो आणि त्याही कवींचा या ठिकाणी आम्ही तर सन्मान आदर करत असतो. त्या सर्वांचे सहकार्य या अंकासाठी आम्हाला सदैव मिळत असते. खरं तर गोंदण दिवाळी अंक प्रकाशनाच्या मागे खूप मोठा उद्देश असा आहे की लोकांना वाचनाची जी काही सवय कमी होऊ लागलेली आहे तर ती अधिक विकसित व्हावी, ती सवय तशीच राहावी, वृद्धिंगत व्हावी, हा एक त्याच्या मागचा हेतू आहे. तसंच वाचन संस्कृती जी आहे तर ती ती वाढत जावी. त्याचबरोबर आपल्या संस्कृतीची, आपल्या संस्काराची जडणघडण व्हावी आणि त्यातून खऱ्या अर्थी तो माणूस घडावा, हा या मागचा सर्वात मोठा उद्देश आहे. आणि हा उद्देश मला असं वाटतं की आम्ही दरवर्षी तो तो निश्चित जवळपास कुठंतरी जात असतो. तसं पाहिलं तर हा अंक.
गोंदणच्या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष, श्रममूल्याची पूजा आणि श्रममूल्याची पेरणी करणारे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवरचं एक कुशल आणि इमानदार अशा प्रकारचं नेतृत्व सन्माननीय अविनाशजी, गोंदणच्या संकल्पनेचे संस्थापक आदरणीय पांडुरंगजी गाडीलकर, या संस्थेचे पदाधिकारी सन्माननीय डॉक्टर माळशिरसकर, सन्माननीय बापू जाधव, सन्माननीय महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा प्रकारचे लेखक आणि ज्यांच्या नावावरती बावीस पुस्तकं आज प्रकाशित झालेली आहेत असे बहुआयामी आणि प्रतिभासंपन्न लेखक दादाभाऊ गावडे, सन्माननीय चांगदेव पिंगळे, सन्माननीय नलावडे, आजच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष, इंजिनियर असूनही कवितेमध्ये आपला ठसा उमटवणारे सन्माननीय घावटे, या उपस या संबंध कार्यक्रमाला उपस्थित असणारे कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे सर्व सभासद आणि मित्र हो, खरं तर गोंधळ हा शब्द मराठी संस्कृतीतला खास शब्द आहे. विशेषतः स्त्रिया आपल्या शरीरावरती आवडीनं हे गोंधळ काम करून घेतात. संस्कृतीवरच्या शरीरावरचं मनावरचं गोंधण पांडुरंग गाडीलकरांनी शब्दांच्या रूपाने या ठिकाणी बारा वर्षाच्या तपश्चर्येतून सिद्ध केलेला आहे. हा बारावा अंक आहे. गाडीलकरांची आणि संपादक मंडळाची औचित्याची कल्पना, राष्ट्रीय संकल्पना, सामाजिक ऐक्याची संकल्पना आणि संबंध विश्वामध्ये भारताचा सुगंध दरवळण्याची संकल्पना या संबंध मुखपृष्ठावरती मी अनुभवतो आहे. या अंकाचे काही श्रेय ज्यांना जातं ते उज्ज्वलाताई पिंगळे, चांगदेव पिंगळे, डॉक्टर नंदकुमार माळशिरसकर, दादाभाऊ गावडे ज्यांनी मुखपृष्ठ तयार केलेलं आहे असे सन्माननीय गोरे. ऑपरेशन सिंदूरचं राष्ट्रीय आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा संदर्भ या गोंधळला आहे.
प्रकाशनानिमित्त उपस्थित गुरुवर्य डॉक्टर श्रीपाल सबनीस सर आणि मी ज्या भागातून लहानाचा मोठा झालो तिथं आपले विद्यार्थी घडवले अशा पाबळ शाळेतील जे ज्ञानाचं काम केलं त्या सरांनी, ते गांडीलकर सर, ज्यावेळेस मी स्टेटसला ठेवलं, चाकण भागातून पंधरा ते वीस फोन आले की आम्हाला सर शिकवायला होते, आमचा नमस्कार त्यांना पोचवा. तर हे करत असताना आज मला खूप आनंद होत आहे. आनंद या गोष्टीचा आहे की ज्या कामगार क्षेत्रात मी काम केलं त्या कामगार क्षेत्रातून जे काय बाळकडू मला भेटलं ते हिंदुस्तान अँटीबायोटिक्स. इथं मी फुल टर्म अप्रेंटिसशिप ज्यावेळेस करत होतो त्यावेळेस प्रत्यक्ष मी कामगार जीवन पाहिलं आणि कामगार नेता पाहिलं आणि त्या व्यक्तीपुढं आज बोलण्याची संधी मला मिळते ते म्हणजे आज अरुण बोराडे सर. आणि तेथून पुढचा जो प्रवास केला त्या प्रवास करत असताना आईवडिलांनी जे काही संस्कार दिले, वडील शिक्षक होते, कोविडच्या काळामध्ये देवाज्ञा झाली, परंतु त्यांनी एक शिकवलं की आपल्यामुळे इतरांना त्रास झाला नाही पाहिजे. आणि त्यांनी एक सांगितलं की ज्ञानेश्वरीमधली एक ओवी ते कायम सांगायची, जो खंडावया गावागाली की लावणी तयाची केली, दोन्ही एकची सावली वृक्ष द्यायचा. वृक्षाचं काम काय? समजा आपण एखादं झाड लावले, त्याला मोठं केले आणि मोठं झाल्याच्या नंतर त्या सावलीखाली तो व्यक्ती झोपलेला असतो आणि नंतर काही दिवसांनी समजा एक वृक्ष तोडणारा येतो, तो तो वृक्ष तोडत असतो, तो दमतो आणि त्यानंतर तो तिथेच दमल्यानंतर झोपतो. तर ते झाड भेदभाव करत नाही की हा तोडणार आहे आणि हा लावणार आहे. ते सावली देण्याचा जो धर्म आहे त्याचा, तो ते ते कायम देत असतं. तीच शिकवण आईवडिलांनी दिलेली आहे. पुढं कामगार क्षेत्रात काम करत असताना दुसरे गुरु भेटलेले दत्तात्रय वंडे सर, यांनी सत्य आणि प्रामाणिकपणे काम केलं तर काहीच अवघड नाही असे जी शिकवण.
असं माऊलीने म्हटलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्ञानाची दिवाळी, दिवाळीच्या वेळी अनेक पदार्थ आपल्या ताटामध्ये असतात, पण दिवाळी अंकासारखा पदार्थ म्हणजे दिवाळी अंकाचा जो फराळ आहे तो महत्त्वाचा फराळ आहे. आणि गोंदण या दिवाळी अंकाचं आत्ता प्रकाशन झालं. तर सरांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. खरं म्हणजे सर हे ज्ञानसूर्य आहेत आणि सरांचं म्हणजे मी अनेक साहित्यिक पाहिलेले आहेत की ते थोडं म्हणजे साहित्यिक पॉलिटिकली बरेचसे बोलतात, पण सर हे एकमेव असे साहित्यिक आहेत की जे रोखठोक बोलतात. समाजामधलं वैगुण्य किंवा राजकीय व्यक्तींचं वैगुण्य ते दाखवतात आणि त्यांचं भाषण हे नेहमीच एक ऐकणं एक पर्वणी असते. खरं म्हणजे या पिंपरी चिंचवड शहरामध्येच साहित्य संमेलन झालं होतं, त्याच्या अध्यक्षपदावरून त्यांनी केलेलं भाषण तर खूपच उद्बोधक होतं आणि अनेक कार्यक्रमामध्ये त्यांचं भाषण ऐकताना अनेक गोष्टी शिकता येतात. सरांनी या दिवाळी अंकाच्या अनेक लेखांबद्दल विस्तृत विवेचन केलेलं आहे. खरं म्हणजे दिवाळी अंक हा एक मराठी भाषेचा आविष्कार आहे आणि माय मराठी काल आज आणि उद्या या विषयावर या अंकामध्ये एक लेख मी लिहिलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलीवर सुद्धा एक लेख होता, कदाचित त्याला जागा मिळालेली नाहीये, पण मराठी भाषा ही सौंदर्यवती आहे, नादवती आहे, गुणवती आहे.
म्हणजे मराठी भाषा जी नाथांच्या भागवताची पैठणी नेसलेली आहे असं म्हणतात, ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा मळवट भरलेली, तुकोबाच्या गाथेचा मुकुट ल्यालेली, नामदेवांच्या कीर्तनाचा शालू पांघरलेली आणि सकल संतांच्या रुचांचा अभंगाचा अनेक अलंकार परिधान केलेली ही मराठी भाषा शिवरायांच्या स्वराज्याची पताका ही आपल्या खांद्यावर घेऊन डौलाने चालत आहे. आज एकविसाव्या शतकामध्ये बारा कोटी लोकांची ही भाषा आहे आणि जगामध्ये सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये दहावा क्रमांक आपल्या भाषेचा आहे. देशामध्ये सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.